नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 28 जानेवारी 2024च्या झटपट ठळक बातम्या. तर बातमी येत आहे नगर जिल्ह्यामधून. गव्हाच्या पिकावर मर रोगाच्या प्रादुर्भावाने गव्हाची वाढ खुंटली, शेतकऱ्यांपुढे मोठे आर्थिक संकट उभं राहण्याची शक्यता. त्यानंतर बातमी आहे यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यामधून. केंद्र शासनाच्या हमीभावानुसार कापूस खरेदी सुरू करा, कापूस पणन महासंघाचे संचालक संजय खाडे यांची मागणी. त्यानंतर बातमी आहे मेहकर तालुक्यामधून. कृषी महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद, 2 दिवसात 50,000 शेतकऱ्यांनी दिल्या भेटी. त्यानंतर बातमी आहे वातावरणासंबंधीची. राज्यामध्ये थंडीचा कडाका कायम, 5 फेब्रुवारीपर्यंत थंडीची लाट राहण्याची शक्यता. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भातील जिल्ह्यामध्ये हुडहुडी. आणि त्यानंतर राज्यातील गहू उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यंदा गव्हाचे बाजारभाव चांगले राहण्याची शक्यता. सध्याचा बाजारभाव 2600 रुपये ते 2800 रुपयाच्या घरात. आणि त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळाली जवळपास 36 कोटींची विमा भरपाई, 44,000 नुकसानग्रस्तांना झाला लाभ. आणि त्यानंतर बातमी कापूस बाजारभावासंबंधीची. वायद्यामध्ये झाली थोडीशी वाढ, परंतु बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावात स्थिर बघायला मिळालेले आहे. तर हे होतं मित्रांनो आज दिनांक 28 जानेवारी 2024च्या आज संध्याकाळच्या शेतीविषयक शेतकऱ्यांसाठी खास ठळक घडामोडी. अशाच नवनवीन शेतीविषयक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.